दलित पँथर सेनेचा सातारा शहरात अभिनव आंदोलन. सातारा शहरात पडलेल्या खड्ड्यांमध्ये मंगळवारी चक्क गोट्यांचा डाव रंगला. दलित पँथर सातारा यांच्या वतीने शहरातील ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांचा निषेध या अभिनव आंदोलनाद्वारे करण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच सातारा नगरपालिका या दोन्ही आस्थापनाचा निषेध करण्यात आला. खड्ड्यात गोट्या खेळून करण्यात आलेल्या आंदोलनाची आज सातारा शहरात जोरदार चर्चा होती. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी पंधरा ऑगस्टनंतर साताऱ्यात एकही खड्डा दिसणार नाही असे आश्वासन दिले होते. खड्डे भरले न गेल्यास ठेकेदारांवर गुन्हे दाखल करण्याच्या सूचना केल्या होत्या. मात्र प्रत्यक्षात साताऱ्यातील रस्त्यांची प्रचंड दुरवस्था आहे. या घटनेचा निषेध म्हणून दलित पँथर सेनेने आज अभिनव मार्ग स्वीकारला. येथील यशवंतराव चव्हाण सायन्स महाविद्यालयाच्या समोरील रस्त्यावर दलित पँथर सेनेच्या वतीने चक्क गोट्यांचा डाव खड्ड्यामध्ये रंगवण्यात आला. तसेच फलक झळकावून सार्वजनिक बांधकाम विभाग व नगरपालिका यांचा निषेध करण्यात आला. साताऱ्यात खड्डे पडले आहेत याची जाणीव सार्वजनिक बांधकाम विभागाला व्हावी याकरता हा डाव रंगवण्यात आल्याची माहिती दलित पँथर सेनेच्या सूत्रांनी दिली आहे.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय लहुजी. आज सातारा शहरामध्ये पी डब्ल्यू डीचा मनमानी कारभार आज आम्ही उघड आणलेला आहे. गणपती झाले, आता देवी येतील, तरी या प्रशासनाला अजून जाग येत नाही. यासाठी आज लहान मुलांचा जो खेळ असतो, आपण इट्टी दांडू म्हणतो, गोट्या म्हणतो, तर एक गोट्या आज आम्ही खेळून प्रशासनाचा निषेध केला आहे. या खड्ड्यामध्ये आम्ही गोट्या गोट्या टाकून गोट्यांचा डाव इथे आखून आज आम्ही गोट्या खेळलेल्या आहेत. आज तरी जर प्रशासनाला जाग आली नाही तर आता अशी वेळ आलेली आहे की त्या अधिकाऱ्यांनाच घेऊन इट्टी दांडू कुठं आंदोलनाला आम्ही खेळणार आहे. आता असंच आम्हाला करावं लागेल. आणि जे आज मोबाईल मीडिया आलेले आहे यामुळे पोरांचे जे खेळ असतात हे खेळ बंद झालेले आहे. एक आंदोलनाची भूमिका आम्ही खेळात दाखवलेली आहे. आणि आम्हाला एवढं सांगायचं आहे की ह्या प्रशासनाला जर खड्डे दिसत नसले, आज गणपतीचा एवढा मोठा सण झाला तरी गणपती विसर्जन या खड्ड्यातनंच ह्या गोष्टी झालेल्या आहेत आणि पब्लिकला एवढा त्रास होत आहे. आज कॉलेजच्या शेजारीच आज एवढ्या मुलींचा आम्हाला मुलांचा हा विषय आम्हाला स्वतः मुला मुलींनी दिलेला आहे कॉलेजच्या, की दोन मुली इथे ह्या खड्ड्यामध्ये पडल्या किंवा असे अर्ज आमच्याकडे आहेत, पण तरीही या प्रशासनाला जाग येत नाही. यासाठी आम्हाला आज आंदोलनाची वेळ आलेली आहे. आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या आंदोलनाला चांगल्या पद्धतीनं करा. आणि असेच आम्ही एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन, गोट्या खेळू आंदोलन आम्ही आज सातारा शहरामध्ये केलेलं आहे. एवढंच मी सांगतो. जय भीम, जय शिवराय. डॉक्टर.